नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं I टीचा शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, शंभर दिवस शंभर औषधं जी आपण सेरीज चालू केलेली आहे त्यामध्ये आपण बुरशीनाशकच बघत आहोत, जे की रब्बी पिकामध्ये जे तुमचा कांदा असो, कापूस असो, गहू असो किंवा इतर भाजीपाला पिके असो, बटाटा असो, द्राक्ष असो, या ज्या पिकांमध्ये बुरशी येतात मित्रांनो, त्याच्या उद्देशाने आपण बुरशीनाशकांवर फोकस करत आहोत सध्या. तर आजचे जे बुरशीनाशक आहे ब्रँडेड आहे, नावातच गोल्ड आहे मित्रांनो, त्याचं नाव आहे folio gold. गोल्ड म्हणजे सोनं, नावातच सोनं आहे मित्रांनो, तेव्हा काय बघायचं नाही. फोलिओ गोल्डचा रिझल्ट जो आहे अतिशय छान देतो मित्रांनो. बनवलेला आहे सिंजेंटा या कंपनीने. आता याचा मोड ऑफ ॲक्शन म्हणजे कार्यप्रणाली, काम करण्याची पद्धत कशी आहे, तर मित्रांनो कॉन्टॅक्ट प्लस Systemic आहे. कॉन्टॅक्ट म्हणजे काय, जिथं जिथं झाडावर फवारा मारताना औषध पडलं, औषधाच्या संपर्कामध्ये ज्या ज्या बुरशी येतात मित्रांनो त्या सर्व बुरशींना मारण्याचा कार्यक्रम हे राबवतो. हे झालं तुमचं कॉन्टॅक्ट. आता दुसरी गोष्ट Systemic म्हणजे काय, आंतरप्रवाही. झाडाच्या शेंड्याला मारलं मुळापर्यंत शोषून घेणार, पर्क्युलेशन होणार, पूर्ण झाडामध्ये ते उतरणार, पूर्ण झाडामध्ये ते टिकून राहणार. म्हणजे काय, तुम्हाला दीर्घकाळ नियंत्रण भेटणार. कारण काय की तुम्ही आज मारलं ते सात आठ दहा पंधरा दिवसापर्यंत टिकून राहतं. कॉन्टॅक्ट असलं की जलद परिणाम होतो. औषध जेव्हा बुरशीच्या संपर्कामध्ये जातं तेव्हा बुरशी मरायचं हे मरण पावतात बा थोडक्यात. आता कॉन्टॅक्ट प्लस Systemic हे झालं तुमचं मोड ऑफ ॲक्शन. आता हे जे बुरशीनाशक आहे मित्रांनो folio gold, याचा फिनेलामाइड ग्रुप आणि क्लोरोनायट्राईल ग्रुप ह्या दोन ग्रुपशी हे बिलॉंग करतं. कोणता ग्रुप बोललो मी, फिनेलामाइड आणि क्लोरोनायट्राईल, बरोबर. फिनेलामाइड आणि क्लोरोनायट्राईल या ज्या दोन ग्रुप आहे याच्यावरती मी एक सेपरेट व्हिडिओ बनवून तुम्हाला ग्रुपची नावे ध्यानात ठेवायची गरज नाही. आपल्याला मेन फोकस काय की हे औषध केव्हा मारायचं, यामध्ये काय येतं आणि किती प्रमाणात मारायचं, कोणत्या पिकांवर मारायचं, हे आपला मेन फोकस आहे. तर यामध्ये दोन कंटेंट येतात मित्रांनो, दोन्हींचं कॉम्बिनेशन अतिशय छान पद्धतीने दिलेलं आहे मित्रांनो, एक नंबर रिझल्ट देणार आहे. आता याच्यामधील पहिला घटक कोणता, मेटालॅक्सिल एम तीन पॉईंट तीन टक्के एस सी फॉर्म्युलेशन, मेटालॅक्सिल तीन पॉईंट तीन टक्के एस सी फॉर्म्युलेशन. दुसरा घटक कोणता, क्लोरोथॅलोनिल तीन सॉरी तेहतीस पॉईंट एक टक्के, मेटालॅक्सिल तीन पॉईंट तीन टक्के आणि क्लोरोथॅलोनिल तेहतीस पॉईंट एक टक्के मित्रांनो. तर हे जे दोन आहे मेटालॅक्सिल आणि क्लोरोथॅलोनिल एस सी फॉर्म्युलेशनमध्ये म्हणजे कसे येतात, आता मी एस सी फॉर्म्युलेशन कसं असतं ते सांगतो तुम्हाला. ज्यावेळेस मीठ जे असतं आपण खाण्याचं बारीक मीठ, आपण जे भाजीमध्ये वरण घेतो, हे जे बारीक मीठ आहे त्याच्यासारखे घनपदार्थ किंवा पिठी साखर आपल्याला सर्वांना माहीत असेल, पिठी साखरेसारखे घनपदार्थ एका दह्यासारख्या पांढऱ्या रंगाच्या द्रावामध्ये टाकून बाटलीत टाकून आपल्याला मिक्स करून दिले जातात. काय बोललो मी, पिठी साखरेसारखे किंवा बारीक मिठासारखे घनपदार्थ दह्यासारख्या द्रवामध्ये टाकून बाटलीत घालून आपल्याला दिले जातात. हे झालं तुमचं एस सी फॉर्म्युलेशन, जे की पाण्यात टाकल्यावर काटकीनं हलवून घ्यायचं, सटीक पद्धतीनं मिक्स होतं, ज्याला जास्त काही एफर्ट्स लागत नाही शेतकऱ्यांना. आता मेटालॅक्सिल आणि क्लोरोथॅलोनिल हे दोन घटक ध्यानात ठेवा, रेजिस्टन्स फ्री काम करतं. ज्यावेळेस आपण एकच औषध कंटिन्युअसली मारतो किंवा वेगवेगळे जरी औषध मारले वेगवेगळ्या ग्रुपचे तरी बुरशींमध्ये काही रेजिस्टन्स तयार होतो. आता याचं उदाहरण जर द्यायचं म्हटलं तर तुम्ही मॅनकोझेब असो, कार्बनडेन्झिम असो किंवा इतर जे आपण बघतो की क्लोरोथालोनिल वगैरे इतर जे घटक आपण जर कंटिन्युअसली जर स्प्रे करत गेलो तर किडींमध्ये एक रेजिस्टन्स तयार होतो. किडी त्याला दाद देत नाही, त्या औषधाला दाद देत नाही बुरशी. तर त्यावेळेस काय होतं की रेजिस्टन्स तयार होतो, म्हणजे त्याला प्रतिकार करण्याची, औषधाला प्रतिकार करण्याची एक ताकद त्या बुरशींमध्ये तयार होते. तर या औषधामुळे तसं काही होत नाही, म्हणजे रेजिस्टन्स फ्री आहे. जर तुम्ही दोनदा मारला, तीनदा मारला तरी यांना रेजिस्टन्स तयार होणार नाही. आता या औषधाचं प्रमाण किती मारायचं आहे तुम्हाला, दोन मिली एका लिटर पाण्यासाठी मारा. मित्रांनो, जर तुमचा पंप पंधरा लिटरचा असेल तर तुम्हाला तीस मिली हे औषध लागणार आहे. जर तुमचा पंप हा वीस मी लिटरचा असेल, पंप वीस लिटरचा आहे तर तुम्हाला किती घ्यायचं आहे ते औषध, चाळीस मिली घ्यायचं आहे. आणि मित्रांनो, जर तुम्ही ॲट ए टाईम जर औषध मिक्स करत असाल एक एकरासाठी वगैरे दीडशे लिटर जर तुम्ही पाणी घेत असाल तर तीनशे मिलीची बॉटल येते ती घेऊ शकता. किंवा तुम्ही जर दोनशे लिटर पाणी वापरत असाल एक एकरासाठी किंवा तुमचं क्षेत्र जास्त असेल दोनशे लिटर पाण्यासाठी तुम्हाला हे घ्यायचं आहे चारशे मिली. आता औषध झालं, औषधाचा ग्रुप झाला, औषधाचा जो कंटेंट आहे तो झाला, फॉर्म्युलेशन झालं मेटालॅक्सिल आणि क्लोरोथालोनिल, बरोबर, तीन टक्के आणि तेहतीस पॉईंट एक टक्का. आता हे काय काय करतं कवर मित्रांनो. आता पहिली गोष्ट म्हणजे काय, भुरी जे असतं मित्रांनो, भुरी जे गव्हावरती येते बघा भुरी, त्यासाठी हे काम करतं. दुसरं काय, डावणी मिल्डू, बरोबर, डावणी मिल्डू आला, याला मारलं, बरोबर, कोणी मारलं, फोलिओ गोल्डनी मारलं, मेटालॅक्सिल आणि क्लोरोथालोनिलनी. आता जांभळा करपा, जांभळा करपा कोणत्या बुरशीमुळे येतो मित्रांनो, अल्टरनेरिया पोरी. आपल्याला नुसतं रोगाचं नाव, औषधाचं नाव आणि हे ते माहीत नाही, बुरशांसकट माहीत पाहिजे. अल्टरनेरिया पुरी नावाची बुरशी येते, तिच्यामुळे जांभळा करपा येतो. आता ठिपका, लिप स्पॉट आपण ज्याला म्हणतो, तोही कंट्रोल करण्याचा कार्यक्रम हे कोण करतं, folio gold करतं. आता मुळकूज असो, मुळसड असो, व्हाईट रॉट नावाची बुरशी, कोणती बुरशी, व्हाईट रॉट नावाची बुरशी, दोन बुरशी सांगितलं, जांभळा करपा, अल्टरनेरिया पुरी, व्हाईट रॉट, कोणती, मुळकूज असो, मुळसड असो, बरोबर. या सर्व रोगांवरती तुमचं चालतं folio gold, ज्यामध्ये आहे मेटालॅक्सिल आणि क्लोरोथालोनिल, जे की आहे एस सी फॉर्म्युलेशन. आता हे औषध झालं, हे औषधाचा घटक झाला, हे रोग आले, पण हे औषध मारायचं कुठं, हे बघा, कांदा पिकावरती करपा असो, मुळकूज असो, मुळसड असो, कांदा पीक असो, कांद्याचं रोप असो, कांद्याचं रोप हाताने टाकलेलं असो, मानवचलित यंत्राने पेरलेलं असो, किंवा त्यानंतर स्वयंचलित यंत्राने ट्रॅक्टरच्या साहाय्याने पेरलेलं असो, त्यानंतर कांदा असो, कांदा पीक ते पेरलेला कांदा असो किंवा रोपवाटिके तयार करून लावलेला कांदा असो, शंका विचारायची गरज नाही. कांदा दिसला तुम्ही, हे रोग दिसले, हे मारून टाका, बरोबर. तुमचा करपा गेला, मुळकूज गेला, मुळसड गेलं, फक्त जांभळा करपा. आता गहू असो, गव्हामध्ये भुरी दिसली तुम्ही हे मारून टाका. कापूस असो, टोमॅटो असो, मिरची असो, हळद, बटाटा, द्राक्षे, भाजीपाला पिके सगळ्यांवरती तुम्ही मारू शकता मित्रांनो. औषध आणायचं, हा रोग बघायचा, कोणतं बुरशी आहे काय नाही हे बघायचं, अभ्यास करायचा, प्लॉटचं व्हिजिटिंग प्रॉपर करायचं, प्लॉटचं ऑब्झर्वेशन घ्यायचं, चारी कोपरे प्रॉपर फिरायचे आणि हे औषध आणायचं, मारून टाकायचं. या बुरशी मरणार, रोग जाणार, सगळं होणार. तुम्ही फक्त एक लाईक मारा आता. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढील भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.